श्री सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या श्री विश्वब्राह्मण कालिका संस्था सोनार समाजाच्या चौथ्या सराव नंदीध्वजाची पूजा शशिकांत इंगळे यांच्या निवासस्थानी करण्यात आली.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे गेल्या नऊशे वर्षांपासून सोलापूर नगरीवर अर्थात सोन्नलगीवर आशीर्वाद आहेत. श्री सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या श्री विश्वब्राह्मण कालिका संस्था सोनार समाजाच्या चार नंबर सराव नंदीध्वजाची पूजा शशिकांत इंगळे यांच्या निवासस्थानी श्रीहरी पीठाची गिरणी चालक संतोष शिलवंत मास्तर यांच्यातर्फे त्यांचे चिरंजीव सर्वेश शिलवंत यांच्या हस्ते विधिवत करण्यात आली. या प्रसंगी चार नंबर नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर प्रसाद बाळासाहेब कुमठेकर, सुहास महिंद्रकर, महेश शिलवंत, संतोष शिलवंत, राम क्षीरसागर, ओंकार कुमठेकर, प्रशांत जडे, सोपान महिंद्रकर, नामा सोहनी, रेवप्पा कोरे, अनिरुद्ध पाटील, आनंद धर्माधिकारी, स्वामीनाथ पगडे, सेवेकरी आणि निखिल थोबडे नगरातील नागरिक उपस्थित होते. नंदीध्वज पूजनानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पूजा आनंदात आणि हर्षोल्हासात पार पडली.